फ्रेंड्स, ह्याच्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं की रेस्पिरेटरी सिस्टीम काय असते, रेस्पिरेटरी सिस्टीमचे ऑर्गन कोणकोणते असतात. त्याच्यानंतर आपण पाहिलं की आपल्या बॉडीमध्ये दोन लेवलचं रेस्पिरेशन होत असतं. कोणकोणते दोन लेवल होत्या त्या? एक होती बघा, एक होती बॉडी लेवलचं आणि एक होतं सेल्युलर लेवलचं. बॉडी लेवलवर आपण पाहिलं की आपण ॲटमॉस्फिअरमध्ये आपल्या बॉडीमध्ये आपण ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड सोडून देतो. त्याच्यानंतर सेल लेवलवर जर आपण बघितलं की in a case of respiration occurring at the body level झालं. त्याच्यानंतर सेल्युलर लेवलवर काय झालं तर जे फूड स्टफ आहे, जे अन्नपदार्थ आपण खाल्ले ते काय करतात, ऑक्सिडाईज करतात. कशाचा वापर करून? एक तर ऑक्सिजनचा वापर करता किंवा न करता, ह्या दोन पद्धतीनं आपण पाहिलं आपल्या बॉडीमध्ये रेस्पिरेशन होतं, एक बॉडी लेवलचं आणि एक सेल्युलर लेवलचं. सेल लेवलवरती काय केलं जातं, मेन काम केलं जातं आपल्या लेसनची जी लाईफ प्रोसेस आहे पहिली एनर्जी प्रोडक्शन, त्याचं काम केलं जातं सेल लेवलवरती. मग सेल लेवलवरती एनर्जी प्रोड्यूस कशी केली जाते, कशापासून तयार केली जाते, तर आपण ते सांगितलं त्या ठिकाणी की जे कार्बोहायड्रेट आहेत त्या कार्बोहायड्रेटपासून आपल्यासाठी काय केलं जाते, एनर्जी प्रोडक्शनसाठी काय केले जातात, वापर केले जातात. आपण बघा ना, जेवण करताना चपात्या खातो, पोळ्या खातो, भाकरी खातो. या भाकरीतून मुख्यतः आपल्याला काय भेटतं, कार्बोहायड्रेट भेटतात. काय भेटतं, कार्बोहायड्रेट भेटतात. आणि हे जे कार्बोहायड्रेट जे हे काय करतात, आपल्या बॉडीला ग्लुकोज देतात. ह्या ग्लुकोज म्हणजे गोड साखर पदार्थ भेटते, साखर भेटते. आपण जी साखर खातो अप्रत्यक्षरित्या चहामधून, चहा जे जे गोड पदार्थ आपण डायरेक्टली खातो त्याच्यातून डायरेक्ट मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरात काय होत असते, साखर येत असते. आपण जी चपाती खातो, भाकर खातो, ती पण गोड लागते ना. भाकर गोड लागा मला हे कधी कळतं, कवळ झाल्यावर, टायफॉइड झाल्यावर कळतं. तोपर्यंत भाकर गोडच असते, पण जेव्हा ती भाकर गोड लागत नाही तेव्हा कळतं आपल्याला भाकर गोड लागाना, है की नाही. तर मेन कारण काय आहे की त्यातला ग्लुकोज असतं, ते ग्लुकोज जे आहे त्या ग्लुकोजपासून ऊर्जा तयार होत असते. मग ग्लुकोजपासून ऊर्जा कशी तयार केली जाते ते आपण पाहणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागत असतं, या ठिकाणी ही जी ऊर्जा आहे ही ए टी पीच्या रूपामध्ये भेटत असते. ए टी पी म्हणजे काय, ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट. त्याच्यामध्ये ॲडेनोसाइन, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक असतात ते आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की ए टी पीमध्ये जर आपण पाहिलं तर ए टी पीमध्ये काय असतं, त्याचं नावातच उत्तर आहे ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट. त्याच्यामध्ये तीन फॉस्फेटचे रेणू असतात. काय सांगितलं त्याच्यामध्ये की तिची ऊर्जा असते, ऊर्जा ही त्याच्या फॉस्फेट ग्रुपमध्ये अटॅच केलेल्या असते, त्याच्या बॉन्ड्समध्ये असते. तीन फॉस्फेट ग्रुप त्याच्यामध्ये असतात. हे बघा, हा तुमचा ए टी पी आहे बघा. आणि ए टी पी जो आहे, ए टी पीमध्ये ॲडेनाइन असतं, ए टी पीमध्ये रायबोज असतं, रायबोज शुगर, आणि ए टी पीमध्ये तीन फॉस्फेट रेणू असतात. म्हणून याला काय नाव दिलेलं आहे, ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट, ए टी पी. मागच्या दोन वर्षा अगोदर दा जालन्याला क्लासेसमध्ये एक मुलगा होता आपल्याकडं, त्याला मी ए टी पी म्हणायचो, कारण त्याचं नाव बी असंच होतं.
नाव असंच होतं त्याचं, अर्जुन तुळशीराम पांचाळ. आणि मी एक नवीन तयार केलं, आलो तुला पाहिलं आणि पाहून बरं वाटलं, आहे की नाही? तर हे जे आलो तुला पाहिलं आहे याच्या रूपामध्ये आपल्या बॉडीमध्ये काय भेटत असते? एनर्जी तयार होत असते. हा आपला ए टी पी मॉलिक्यूल आहे, एवढा असतो ए टी पी मॉलिक्यूल. असे थर्टी एट मॉलिक्यूल त्या ठिकाणी ए टी पीचे आपल्याला तयार होतात. एका ग्लुकोजच्या मॉलिक्यूलपासून आपल्याला एनर्जी भेटते. Thirty eight A T P, अडोतीस ए टी पी. आणि एका याच्यातून दोन वेळा ऊर्जा मिळवता येते. या दोघातला बॉन्ड ब्रेक करून, या दोघातला बॉन्ड, या दोघातला एकातला बॉन्ड ब्रेक केला त्या ठिकाणी ऊर्जा आपल्याला भेटत असते. बघा इथं हा फॉस्फेट डायफॉस्फेट झाला आता, ह्याच्यातला एक बाजूला गेला की इथं ऊर्जा भेटते आपल्याला. ठीक आहे, याच्यावर एक दोन मार्काचं रिझन पण येत असतं. एनर्जी करन्सी आहे म्हणतात याला. एनर्जी करन्सी म्हणजे कसं, जसं आपल्याकडे पैसे असले की आपण दुकानात जातो, काय करतो, वस्तू विकत घेऊ शकतो. तसं आपल्याकडे जर ए टी पी असेल तर आपल्याला ऊर्जा तयार करता येते. आपण असे बॉन्ड ब्रेक करून त्याच्यातून ऊर्जा मिळवू शकतो. वरती यायचं, मग हेच ए टी पी आपल्याला काय करायचे, मिळवायचे. आणि त्याच्यासाठी आपण काय करतो, ग्लु कार्बोहायड्रेटचा वापर करतो आणि काय करतो, सेल्युलर रेस्पिरेशन करतो. काय करतो, Cellular respiration. हे सेल्युलर रेस्पिरेशन हे दोन प्रकारचं आहे. किती प्रकारचं आहे? दोन. एक आहे ॲरोबिक, ज्याच्यामध्ये ऑक्सिजन असतो, आणि एक आहे ॲनएरोबिक, ज्याच्यामध्ये ऑक्सिजन नसतो. ऑक्सिजन ज्याच्यात असतो तो ॲरोबिक म्हणजे ऑक्सी श्वसन म्हणतात. वरतीच आपण पाहिलं ना की एनर्जी मिळवण्यासाठी आपल्याला एक तर विदाऊट किंवा विथ ऑक्सिजनचं काय करावं लागतं, ऑक्सिडाईज करावं लागतं. ऑक्सिजनचा वापर करून आपण ग्लुकोजला फूडस्टफला काय करतो, ऑक्सिडाईज करतो, याचं ऑक्सिडेशन करतो, ऑक्सिडेशन घडवून आणतो, बरोबर आहे. मग ॲरोबिक आणि अनएरोबिक हे दोन प्रकारच्या रेस्पिरेशनमधून आपल्याला जावं लागतं, तेव्हा आपली ऊर्जा तयार होते. जर आपण त्याचा चार्ट तयार करायचं जर ठरवलं, त्याचा चार्ट बघा कसा तयार होतो. इथं मराठीमध्ये तयार झालेला आहे, तुम्हाला मी इंग्लिशमध्ये सांगतो. आपल्या बॉडीमध्ये रेस्पिरेशन होतं, बोला आपल्या बॉडीमध्ये काय होतं, रेस्पिरेशन होतं. रेस्पिरेशन होतं, यस सर, आपल्या बॉडीमध्ये रेस्पिरेशन होतं. ते किती लेवलवर होतं? दोन लेवलवर होतं. कोणत्या दोन लेवल आहे? एक असतं बॉडी लेवल आणि एक असतं सेल्युलर लेवल. सेल्युलर लेवलवरती जर आपण पाहिलं तर दोन फेजमध्ये होतं. दोन फेज कोणकोणत्या? एक असतं ॲरोबिक, एक कोणतं असतं ॲरोबिक, ज्याच्यामध्ये ऑक्सिजन पार्टिसिपेट करत असतो, ऑक्सिजनचा वापर करून तिथं ऑक्सिडेशन केलं जात असतं. आणि दुसरं जे असतं तर ते ॲनएरोबिक आहे.
ॲरोबिकमध्ये जर पाहिलं आपण तर ॲरोबिकमध्ये आपल्याला तीन फेज सांगितलेले आहेत, तीन स्टेप आहे त्याच्या. पहिली स्टेप काय आहे? ग्लायकॉलिसिस. म्हणजे काय करायचं, जे कार्बोहायड्रेट आहेत त्याचं ग्लुकोजचं विघटन करायचं, ग्लुकोजपासून दुसरे पदार्थ मिळवायचे ज्याच्यापासून ऊर्जा तयार करता येईल. मग ग्लायकोलिसिस करायचं. ग्लायकोलिसिस झालं का एक सायकल असतो, T C A cycle, try carboxylic ॲसिडचं cycle. हे पहिलं ग्लायक ग्लायकोलिसिस आहे पहा. पहिलं काय? ग्लायकोलिसिस. त्याच्यानंतर काय आहे? T C A cycle, tri carboxylic ॲसिडचं cycle, किंवा त्याला दुसरा शब्द आहे क्रेबचं चक्र, सुदर्शन चक्र नाही, क्रेब्स सायकल म्हणतात त्याला, क्रेब्स सायकल. आणि त्याच्यानंतर एक तिसरी रिॲक्शन आहे E T C reaction, electron transfer chain reaction. ती आपण मायटोकॉन्ड्रियामध्ये करतो. E T C, electron transfer chain reaction, ती मायटोकॉन्ड्रियामध्ये होत असते इथं. तर ह्या तीन फेजमधून जातो ॲरोबिक रेस्पिरेशन. याच्यामध्ये हाय अमाऊंट ऑफ एनर्जी आपली तयार होते सगळ्यात जास्त. आणि दुसरं जे आहे ॲनएरोबिक, त्याच्यात ऑक्सिजन नसतो. हे कधी करावं लागतं ते आपण पुढं पाहणार आहे. याच्यात दोन फेज सांगितलेले आहे. याच्यात बी ग्लायकोलिसिस आहे, याच्यात पण काय आहे? ग्लायकोलिसिस. पहिलं ग्लायकोलिसिस होतं, दोन्ही याच्यात सेम फेज आहे, पहिले फेज. दुसरा फेज येतं फर्मेंटेशन. आता फर्मेंटेशनचं एक्झाम्पल तुम्हाला सांगतो. जसं आपण दही तयार करतो दुधापासून, दुधामध्ये आपण इर्जण टाकतो, इर्जण टाकतो म्हणजे सूक्ष्मजीव टाकतो, लॅक्टोबॅसिलाय. ते लॅक्टोबॅसिलाय काय करतात, जे मिल्क असतं, मिल्कमध्ये एक शुगर असते, साखर असते, साखर दूध त्याच्यामुळे गोड लागतं बघा, त्या शुगरचं नाव आहे लॅक्टोज. आणि ह्या लॅक्टोजला काय केलं जातं, लॅक्टिक ॲसिडमध्ये कन्वर्ट केलं जातं. लॅक्टोजला काय केलं जातं, लॅक्टिक ॲसिडमध्ये कन्वर्ट केलं जातं. त्याच्यामुळे दही आंबट लागतं आपल्याला, ते कारण आहे. आंबवतो आपण दही, आंबवून आंबवून करतो त्याचा आपण, बरोबर आहे. किंवा आंबील घुगऱ्या माहिती आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला ह्या ॲनएरोबिकमध्ये ह्या दोन स्टेप कराव्या लागतात. ॲरोबिकमध्ये एक दोन तीन फेजमधून जावं लागतं, ई टी सी रिॲक्शन करावं लागते, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिॲक्शन. तर हा आपला चार्ट आहे कशाचा, रेस्पिरेशनचा. आणि हे एक एक पार्ट झाला हा, ज्याच्यातून आपल्या बॉडीमध्ये रे ऑक्सिजन येतो आणि ऑक्सिजनचा वापर करून एनर्जी प्रोड्यूस करतो. पण त्याच्या आधीचा पार्ट हा आहे की आपल्याला डायजेशनमधून जावं लागतं. आधी आपल्याला अन्न पचलं पाहिजे, अन्न सेलमध्ये प्रत्येक सेलपर्यंत हे न्यूट्रिएंट पोहोचले पाहिजे. तळ्यातच नाही तर पावऱ्यात कुठून येईन, विहिरीत कुठून येईन, तर हा कारण आहे. मग अन्नपदार्थ पण पाहिजे आणि ऑक्सिजन पण पाहिजे. नाईट टाईमला कमी खाल्लं पाहिजे. काहून म्हणलं जातं, नाईट टाईमला ऑक्सिजन कमी असतो.
नाईट टाईमला आपल्याला झोप येते लगेच अभ्यास करायच्या टायमाला, कमी खाल्लं पाहिजे. रात्रीच्याला अन्नाची गरजच नाही आपल्या बॉडीला, डे टाईमला एनर्जी लागत असते. पण काही काही लोक भलतं लोड करून घेते गाडीला, एवढं लोड करते द्यायचं नाही तर खाण्यापिण्यावर ध्यान असतं. याऊ द्या कुठं आहे भंडारा, उद्याच्याला कळेल. ठीक आहे, <laughs> ठीक आहे नाही? तर हा चार्ट पूर्ण करायचा आहे आणि हा चार्ट चांगला काढायचा आहे. हा बुकमध्ये नाही दिलेला आहे आपल्याला. ठीक आहे, काही काही गोष्टी बुकमध्ये नसतात पण त्या उपयोगात आणायच्या आहे. ठीक आहे, चालेल, समजून घ्या, कळत नसेल. चालेल, क्वेश्चन्स तयार करायच्यावरती.